नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जाते लोकल तूर अवकालील एक क्विंटल, जास्ती दर सहा हजार रुपये क्विंटल. बार्शी या ठिकाणी जात आहे लोकल तूर, जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल. पैठण या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीचा दर सहा हजार सातशे एकसष्ट रुपये क्विंटल. भोकर नांदेड या ठिकाणी जात आहे लोकल तूर, जास्तीचा दर सहा हजार सातशे एकतीस रुपये क्विंटल. हिंगोली या ठिकाणी जात आहे गज्जर तूर, जास्तीचा दर सात हजार सत्तर रुपये क्विंटल. मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी जात आहे गज्जर तूर, जास्तीचा दर सात हजार नव्याण्णव रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जाते लाल तूर अवकालेली पंधराशे एकोणसाठ क्विंटल, जास्तीत दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल.